जय शिवराय, जय भीम. मी अजित खंदारे, शिवस्वराज्य कामगार संघटना अध्यक्ष. आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये कौशल्य वृद्धीकरण योजना जी चालू आहे, याच्यामध्ये 15 दिवस कामगारांना ट्रेनिंग घ्यावे लागणार आहे. त्यानंतर त्यांची परीक्षा होणार आहे. परीक्षा झाल्यानंतर सर्टिफिकेट मिळणार आहे आणि त्यानंतर त्यांना 4200 मिळणार आहेत किंवा नाही मिळणार या पद्धतीची अजून जिल्ह्यामध्ये संभ्रम अवस्था आहे. याबद्दल शासनाने आपली भूमिका मांडावी की कामगारांना ते खरंच मिळणार आहेत का? जर हे ट्रेनिंग चालू केले असेल तर हे ट्रेनिंगच्या पाठीमागची भूमिका काय आहे? ज्या अर्थी कामगार 15 दिवस ट्रेनिंग घेणार आहे, त्यानंतर बाकीच्या पुढील प्रोसेस करणार आहे, म्हणजे त्याचा बराचसा वेळ याच्यामध्ये जाणार आहे. जो तो काम करून त्याच्या हाती 9,000 ते 10,500 रुपयेपर्यंतची रक्कम राहत होती, ती आता जाणार आहे आणि त्याला 4200 रुपये फक्त मिळणार आहे. त्याच्या हातचे कामसुद्धा जाणार आहे, कारण 15 दिवस जर तो बाहेर काम करत असेल तर कॉन्ट्रॅक्टर त्याला म्हणणार आहे की तू 15 दिवस बाहेर कामावर गेलता, तुला आता दुसरे काम मिळाल्यानंतर सांगतो. म्हणजे जे ट्रेनिंग दिले जाणार आहे ह्याच्या पाठीमागची भूमिका काय आहे की बाबा ट्रेनिंग दिल्यानंतर तुम्हाला तुमचं कौशल्य वाढलं जाणार आहे, कौशल्य वाढल्यानंतर तुम्हाला या या ठिकाणाला नोकऱ्या मिळणार आहेत, तुम्हाला असं असं उद्योगधंदा वाढवण्यासाठी कर्ज प्रकरण मिळणार आहेत. अशा प्रकारची भूमिका ट्रेनिंग सेंटर जे आहेत चालू करणारे किंवा जे कॉन्ट्रॅक्टर आहेत महाराष्ट्राचे किंवा आपले मंडळ घेऊन चला, तर या मंडळाने आपली भूमिका अजूनही मांडलेली नाही, तर ती लवकरात लवकर कामगारांच्या समोर मांडावी, ज्यामुळे कामगारामध्ये संभ्रमावस्था निर्माण होत आहे ती दूर करावी.